नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा जे जानेवारी महिन्याचा हप्ता होता तर ते मित्रांनो आता वाटप सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, चोवीस जानेवारीपासून जे आहे ना मित्रांनो, ह्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या महिलांना मित्रांनो आतापर्यंत पैसे आलेले नाहीत तर येत्या दोन दिवसामध्ये जितके पण महिला पात्र झालेले आहेत तर मित्रांनो अशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येतात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे तर मित्रांनो जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मित्रांनो एक पॉईंट दहा कोटी लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये ही सन्मान निधी जे आहे ना मित्रांनो जमा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे खालीसुद्धा पाहू शकता, जे उर्वरित महिला जे आहेत ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत पैसे आलेले नाहीत तर तशा व्यक्तींच्या महिलांच्या अकाउंटमध्ये मित्रांनो सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, जितक्या पण महिलांना आता पात्र झालेले आहेत तर मित्रांनो त्यासुद्धा महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बिनधास्त राहा, तुमच्या अकाउंटला पैसे आज नसता उद्या हे दोन दिवसात तुमच्या अकाउंटलासुद्धा पैसे शंभर टक्के येतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतका आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.